Solapur Lok Sabha मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे आमदार राम सातपुते या दोन युवा आमदारांमध्ये थेट लढत आहे. मागील दोन निवडणुकीत भाजपने काँग्रेसचा पराभव केला आहे. प्रणिती शिंदे बाजी राखणार की भाजप तिसऱ्यांदा जागा राखणार याकडे लक्ष लागले आहे. Solapur लोकसभेत 4 भाजप, 1 काँग्रेस आणि 1 अजित पवार गटाचे आमदार आहेत. प्रणिती शिंदे या शहर मध्यच्या आमदार आहेत, तर सातपुते हे माळशिरसचे आमदार आहेत. काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात Solapur अनपरखा असा मुद्दा आणला, तर दुसऱ्या टप्प्यात काँग्रेसने 40 वर्षात काय केले, भाजपचे 2 खासदार कसे निष्क्रिय ठरले या मुद्द्यांवर भाषणे सुरू आहेत. संघटनात्मक रचनेमुळे भाजपला विजयाचा विश्वास आहे, तर भाजपचे 2 खासदार निष्क्रिय ठरले या मुद्द्यावर काँग्रेसला विजयाची आशा आहे. काँग्रेसचे सर्व गट सध्या एकत्र आहेत. शरद पवार गट, उद्धव सेनेचा गटही त्यांच्यासोबत आला आहे. भाजपकडून 10 पेक्षा अधिक लोक इच्छुक होते. मोहोळमधील क्षीरसागर कुटुंबातील एक गट भाजपपासून दुरावला आहे. पंढरपूर, मंगळवेढा, Solapur शहर या भागात भाजपचे 2-2 गट कार्यरत आहेत. हे गट पक्षाच्या प्रचारात सक्रिय आहेत, परंतु यांचा एकत्र मेळ घालण्यासाठी पदाधिकाऱ्यांना धावपळ करावी लागत असल्याचे दिसून येते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आपली कन्या प्रणिती शिंदे यांच्यासाठी सोलापुरात तळ ठोकून आहेत. शिंदे हे राज्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. राज्याचे मुख्यमंत्री व देशाचे गृहमंत्रीपद भूषवतानाही त्यांचा स्थानिक पातळीवरील दांडगा संपर्क आहे. भाजपचे राम सातपुते हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळे भाजपच्या 4 आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. शहरातील 6 दिवसाआड पाणी पुरवठा, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीचे पाडकाम, अजूनही सुरू न झालेली विमानसेवा, कांदा निर्यात बंदी, सोयाबीन व इतर शेतमालाचे पडलेले भाव, Smart सिटीचा अपेक्षाभंग, शहरातून पुणे हैदराबादला होणारे स्थलांतर, मराठा धनगर आरक्षण हे निवडणुकीतील कळीचे मुद्दे आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.